हिंदी सक्ती ही गुजरातमध्ये नाहीये, मग राज्यावर का लादता? खासदार Sanjay Raut यांनी हा सरकारला सवाल केलाय. केंद्रीय स्तरावरून मराठीपण नष्ट करण्यासाठी हे कारस्थान आहे. मराठी शाळा बंद पाडल्या जात आहेत असा राऊतांनी आरोप केलाय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून Sanjay Raut यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. गुजरातमध्ये हिंदी सक्ती नाही, मग महाराष्ट्रावर का लादली जाते असा सवाल राऊतांनी केलाय. राज्यातील मराठी शाळा बंद पाडण्याचा हा डाव असल्याचा आरोप Sanjay Raut यांनी केलाय.
महाराष्ट्रावरती हिंदीची सक्ती हा एक महाराष्ट्राला महाराष्ट्रावरचं मराठीपण नष्ट करण्याचा डाव. हिंदीची सक्ती गुजरातला नाहीये, किंबहुना अनेक भाषणांतून प्रधानमंत्री मोदी यांनी समोरच्या जनतेला विचारल्या, गुजराती जनतेला, की तुम्ही हिंदीची सक्ती सहन करणार आहात का? हे मोदींचे वक्तव्य आहे जाहीर सभात. devendra fadnavis महाराष्ट्रावर का लादतायत? त्यांनी मराठी शाळा या अधिक अभिजात कशा होतील यासाठी कार्य केलं पाहिजे. मुंबईसारख्या शहरामध्ये, महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी शाळा बंद आहेत, हे अतिक्रमण आहे. त्याच्यामध्ये आता हिंदीची सक्ती अनिवार्य, तिसरी भाषा, ही तिसरी, चौथी, पाचवी भाषा आम्हाला गरज नाही. मी.
Zee चोवीस तास.